नमस्कार. गुरुवारची कहाणी, पोथी, पुराण आपण नेमधर्माने वाचतो, सगळी पूजा पाठ करतो, पण शक्यतो गुरुवारची वाट आईपेक्षा मुली जास्त बघतात, कारण त्यांना नीटनेटकी पूजा जसं आपली आई करते त्याचप्रमाणे अनुकरण करून आई जशी जरा गोंधळ करत असेल तर त्या अगदी वेगळ्या पद्धतीने पूजा वगैरे करून दाखवणं हे मुलींची आवड असते. मुलगी म्हणजे साक्षात सांगू शकत नाही, आईच्या हाताचं अगदी काम कमी करणारी असते. तर दीदी आमची ट्रिपला गेली असल्यामुळे पप्पांना पोथी वाचायला लागली, कारण पप्पांना खूप घाई असते. हे बघा, आमच्या दीदीची पूजा अगदी व्यवस्थित अशी सगळं नेमधर्म सगळं करून पद्धतशीर करणार आणि तिच्या आवडीनेच ती करणार पूजापाठ. ती नसल्यामुळे थोडी माझी गोंधळ उडाली होती. तर आता दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा झाली की लहान असताना ही वेणी मी लावून शाळेत जाणार, तो आवडीचा फळ पेरू मीच खाणार, अशी ही मुलींची घाई असते. कारण आम्हीसुद्धा लहानपणी पोथी अगदी तोंडपाठ झाली होती, आरतीसाठीच फक्त पुस्तक घ्यायला लागायचं. पण मुलींना जेवढी आवड असते तेवढं मुलांना नाही. गुरुवारची वाट आईपेक्षा मुली जास्त बघतात. तर आपण पोथी पुराण हे दर गुरुवारी करतोच, पण दुसऱ्या दिवशीची घाई म्हणजे अगदी मुलींची सांगता येत नाही. ती वेणी आणि तो फळ आणि शाळा.